87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नितीन जाधव सर, फिनिक्स अकॅडमी संचालक. फिनिक्स अकॅडमी आणि मित्र मेळावा परिवार नाशिक यामार्फत सिंदूर मॅरेथॉन 2025 मानवंदना रन आम्ही आयोजित केला आहे 15 जून 2025 रोजी रविवार. तरी नाशिक रोडवासियांनी आणि नाशिकवासियांनी जास्तीत जास्त संख्येने नाव नोंदणी करावी असं मी सर्वांना जाहीर आव्हान करत आहे. एक रन मानवंदनासाठी द्या असे मी आव्हान करतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी फिनिक्स टीममधून नीलम जाधव. फिनिक्स करिअर अकॅडमी आणि मित्रमेळा परिवार यांच्यामार्फत सिंदूर मॅरेथॉन आयोजित केलेले आहे. तर मी हे जे मॅरेथॉन आहे, सिंदूर मॅरेथॉन, हे 15 जून 2025 रविवार रोजी असणार आहे. तर मी सगळ्यात जास्त महिलांना आणि पुरुषांना आव्हान करते की या मॅरेथॉनला एक मानवंदना देण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. एक रन देशासाठी असं समजा आणि ह्या सिंदूर मॅरेथॉनला उपस्थित राहा. नमस्कार, जय हिंद, जय भारत.